नमस्कार मित्रांनो, मी tejas gurav, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो 7 वाजलेत संध्याकाळचे, रात्र झाले, काळोख झालाय आणि आपण ना खूप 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 दिवसानंतर आलोय व्हाळामध्ये ना रात्री झुल्याने आपल्या मासे पकडायला, म्हणजे मळी पकडायला आलोय. आणि खाली आलोय थोडंसं, तर इकडे मळी भेटतील, खर्ची एखादी सापडली तर. पाणी खूपच कमी झालंय, तर टार्गेट मळी आहे आणि त्याच्यातून एखादी काडवी भेटली तर, म्हणजे वाम वगैरे भेटली तर वाम भेटू होई, मग असा भारी काम. एकाच टीमची माणसं होतात सगळी, बघा योगायोग आहे, ह्यो <laughs> भावेश आहे, हा रोशन आहे, हा मी आहे. योगायोग म्हणजे कधी कधी असा योगायोग होतो. टी भावेशाचो आणि माझं व्हायचो, पण आज तिघांचो पण योगायोग झालो आहे. तर पटकन खाली उतरूया आणि बघूया काय मळी बिळी दिसतात काय. रोशन पिशवी धरीत आणि भावेश मासं पकडीत. आलो आंघोळ करून. आणि कसा माहिती आहे काय, पाणी खूप गार असणार आहे. व्हाळातलं पाणी थंडीतून जाम गार असतं, खाडीतलं गरम असतं थोडं खारं, तर गोडं पाणी खूप गार असतं. तरी पण पकडूया चला. माश्या खूप आल्या ह्या बघा, असं वाटतं म्हाव काढतं येऊ. तर हे बघा इकडे आलोय आपण.
बरोबर
इकडे कधी कधी आपण थांबतो,
तिथून उतरूया, कशा पाय मोडणार बाबा.
इथून व्हाळ चालू होतो. तर भावेश बोलत होता इथून उडी मारूया उडी मारूया, पण म्हणता उगाच पाय मोडून कशा घेऊया, <laughs> पाण्यात ना काय ते पाय भिजवूनच जाऊया. भावेश पाय भिजवूच जात माशा खालो ना, त्याच्यामुळे.
नाही पाणी कसं डायरेक्ट उतारा
खूप गार पाणी आहे मित्रांनो, खूप गार पाणी आहे. हा बघा नाला आहे व्हाळातला आहे हा काय.
जुना करतो तो होला मामा हो जुना काढा.
हा झुला काढ भावेश, हाय लक्षात नाही, लास्टच्या कप्प्यात आहे बघ. तर बघूया आता काय मळी बिळी दिसतात. आणि पाणी बघता खूपच कमी झाले, तर इकडे नसतील मासे जास्त लास्ट कप्प्यात.
कशाचा कशाचा लागता
तर खास रोशनसाठी आलोय आपण मासे पकडायला. हा बघ लपला काठी बुडी, हा बघ, हा बघ चांगला आहे, पकड तेवढाच घे, उचल उचल.
इथं कशाक धरूच हो. हा मग पकड तू. अरे झुल्याच्या मनात मासा तरी दाखव.
आणि झुला मोठा आणलाय, छोटा आणायला पाहिजे होता ना भावेश.
हो बाई कसा रे भेटणार नाही
भावेश पाणी कमी आहे ना, तर मासे पण बारीक भेटतील. भेटलो. झुला पण ना मोठाच आणलेलो, वाव नाही, त्याच्यामुळे इश्यूच आहे थोडंसं.
एवढं पकडून भीती वाटत हो बाई.
दाखव. ही साईज मस्त आहे. रोशन दाखवीत तुका, तो कसलं दाखवीत माहिती आहे काय, खूप बघ हे असलं, हे नको पकडू.
इथं नको, इथं कसं घालूया मग हो का पकड
भावेश आपण मळी घेऊन गेलो तर समुद्रावर लागतील मासं लाईव्ह बेट.
नाही लागलं माझ्या नाही.
ते आपण खाडीत गेलेलो, ते खाडीत गेलेलो.
हो बघ
शाबास.
शोधू खाऊ लागतं रे या.
हाय तो भाई हाय पुढं पण हा भावेश एक.
हो बघ एक इथं बाबा. अरे हेना शोधू, हेना शोधूच म्हणजे बेकार.
माका वाटतं आज 4-5 दिवस लागतील मासं शोधूचं म्हणजे आहे त्यात. होय पुढे काय तो बघा पळतोय.
मग छोटा झुला कसा ह्या पांढरा ना मासा आपल्याकडे पांढरं थोडं त्या पण दिसत नाही.
हां आणि कॅरी बॅग आणली छोटीशी, कारण आज मासे जास्त काही पकडायचे नाहीत, थोडेसे पकडूया रोशन पुरती. रोशन काही चव घेऊ दे व्हाळातल्या माशांची.
होय ते
तुमका मी कालच सांगितले की ह्यो मासं खाल्ल्याशिवाय बरं होणार नाही. <laughs> 4 खेकडे 4 मासे खाल्ल्याशिवाय बरं नाही होणार. पळता बघ.
तीन झालं ना झुलाचं एक चार धरूया की पाच?
आणि आज आपण ना शूट करतोय मोबाईलने.
चार धरूया की पाच मासे वेगळे असतात.
मोबाईलमध्ये कसं माहिती आहे, एकदम भारी दिसतं. हे बघा क्लीन.
अरे मासा पकडून नको
तर गोप्रोने एवढं दिसत नाही काळोखामध्ये, भारी.
नको पकडते ते नको, एवढं पण बारीक जास्त नको.
असं हा बा कोणता कोण होता या?
बगळा आहे. दिसा दिसा.
पकडून दाखवला असता बगळा. दिसली?
मग भेटला
खवळो पकडला ना, बारको पण पकडला ना. खवळो खातो रोशन.
मग
मग आता तर इकडे छोटी खर्ची आहे, हातानेच पकडतोय. गेली. भावे झुला तुझ्याकडे कशा दिलेला आम्ही?
खर्ची बरोबर ना.
हातान पकडू.
हो बघ, हे का पकड.
थांब थांब. हो हो पळता बघ. ते बघा व्हाळातले मासे पकडायला पण मजा येते, पण बघा कसा माहिती आहे, थंडीत ना नाही, पावसात ना बरा वाटतं. आता थंडीत ना जाम पाणी गार लागता.
म्हणून तुका सांगत होतो छोटा झुला घे.
भेटलो.
भेटलो.
दाखव केवढं आधी पकडलंस.
हे काय
ही साईज असलीच हा आज मळ्यांची, मळी असलंच भेटणारच.
असलं
कारण खाणार रोज वेगळं आहे ना रे.
हां बारीक मासो खाणार माणूस आहे. मस्त वाटतं इकडे रात्री. इकडे रात्री कॅम्पिंग केली तर भावे.
काय नाही बरा वाटत. काय कानात हे कापूस बिपूस टाकू लागेल, आवाज येते म्हणून.
<laughs> हा बघा पक्षी परत.
हा हे बघ
इकडे एक वाला आहे छोटी, बघूया आता भावेश पकडता काय. ही बघ मस्तच थांबल्या भावेश, मस्तच थांबल्या भावेश.
हळूहळू हे भेटल. तशीच होती मागाशी ते ते जातात आणि येतात वरती खाईना तरी.
आत्ता पकडीत भावेश. <laughs> हो घाबरो माणूस हा वाला एक.
गेली असेल वाटत.
नाही असंच बघ, असंच ती खै जाणार.
अरे ती काय नाही करत.
रापून बघ, रापून बघ भावेश.
वालाही काही हे नसतं, शेंगटी सारखी नसतं ते.
गेली वाटत रे.
गेली वाटतं, ढुशी मारला तरी काढू नको, रापून बघ भावे.
नाही
शेंगट्यार का वाले काट नसतात, वाले काय नसता, मळी वाले म्हणजे भावेश.
काट नसतं शेंगटी का वालय का.
गेली. हो वाले घालवू का लो, हो फक्त मळी पकडीत आणि रोशनाक देत. हो वालय शेंगटी नाही पकडणार आज. तर इकडे ना व्हाळात बघा आता शेवाळ किती झाली बघा. सो मासे दिसत पण नाहीत शेवाळीतून. पकडीत तो माका माहिती आहे, मळी नाही सोडणार तो. ते का माहिती मळी काट नसतात लागोक. पकडलंस ना
बरं झालं आधीपासून कोण बोलला नाही मळी चावता चावता, नाही तर तो मळी पण पकडला नसतो.
मळी चावता नाही त्यांना, मळी पण पकडला नसतो. दाखवा आधी केवढं मळी पकडलंस.
नाही साईजच खास नाही.
नाही तर फुकटचा पिशवीत टाकून दाखवशील सारखा सारखा. आणि रोशनाक वाटत वाव नाही मासं भेटलं, घरी जाऊन बघितलं 4 मासं असतील.
कुठले पकडला.
हा इथे खेकडा आहे बघा.
थांब थांब हे ती
हा रे,
धर भावेश बघूया खेकडा दाखव पकडून. असले असले
दाखव दाखव.
हा बघ बघा मग,
डेंग तसंच भावे, असले कुर्ले पकडतात तो नाही ऐकणार.
नाही तर डेंग घळवू दे दोन्ही.
दाखव आधी केवढा कुर्ला काढला भावेश बाहेर.
नाही
हा दाखव,
पिवळा कलर,
कलरच चेंज झालो आहे तर.
पिवळा कलर आहे बघ.
मीडियम साईजचा भेटला कुर्ला आहे.
हा परवाला
घेतस?
हा मग
हा रोशन खावा आपण ते पिशवी फाडीत
जेवता तुझा पण
असा फुटून टाक.
कुठून टाकतो, टाकी त्याच्यात मळ्यात, तेवढंच तेवढंच डेंग वाढतील.
आणि मग त्या कुर्ली एकट्याला स्पेशल राहणार. आपलं हॉटेल आहे नाही.
समुद्रावर जाऊया करू आपण रोशन, घाबरू नको तू.
होय कुर्लेक,
आपण कुर्लेक जाऊया. हा कुर्लेक पण जाऊया एकदा आणि माशाक पण जाऊया.
कुर्लेक पण जाऊया आणि माशाक पण.
एकतरी खर्ची पकड रे.
तो तरी घेऊ.
चौतरी घेऊ रोशनाक साधारण.
हात वाव नाही बुडवक लागला आता. वरतीची बाबा असलं असती काय ती.
कासनेट सारखा जवळजवळ आणि माका वाटता. हाय भेटली ना, मग दाखव खर्ची कसली पकडलंस ती.
हात सुकणार ते एवढ्यात हे.
ही बघा खर्ची.
हा मग
मारू
तर एक मळी दिसलाय चांगला, आपण जसे पावसात पकडतो ना मोठे मळी तसला वाला. आणि हो पकडीत तेव्हा आधी भेटलो, दाखव साईज केवढी आहे ती.
गेलो
असं मळी भेटो कव.
ही साईजात
रोशन खुश झालो हा एक मळी बघून. खेकडा इकडे रोशनने दिलाय पाय, आणि खेकडे पकडणारा आमचा नवीन माणूस हा, तर चांगला खेकडा आहे हा.
सोड.
हा बघा.
हा भारी, हा याच्या व्हाळ्यातला नाही कसा माका पेचून काढूचा बरोबर.
आता कसं माहिती आहे, झुल्याने मासे नाही सापडत व्हाळात, तरी पण आम्ही आलो, नाही तर कधी येत नाही उन्हाळ्यात मासे पकडायला असे झुल्याने, आपल्या हात जाळ्याने.
तू म्हणता वाचव माका सोड, पण मी काय काय करणार आता.
नाही इलाज आहे.
<clears throat> मी सोडलंच ते रे.
पण रोशन म्हणतात टाक, रोशन म्हणतात टाक पिशवीत.
हा एवढे बारके.
नाही,
मोठा खेकडा भेटला आहे साधारण, चांगलाच आहे. एकच डेंगो भावेश, माहीत नाही दुसरं बिळाता काय, तरी पण बघ
दाखव बॅटरी मारा सर.
एकच आहे.
एकच डेंगो. <laughs> हो घाबरवलं यार, एकच डेंगो भावेश, पण मोठा खेकडायचा साधारण.
एकच आहे रे.
दाखव दाखव.
अरे होय, एक नंबर आहे,
हा.
हा बघा साईज एकदम भारी आहे, मस्तच आहे.
चुकून दुसरं डेंग्यात जाऊ का होता.
या जंगल सफारी करूया. भावेश कसा फील वाटतो इकडे?
एक नंबर हा.
एक नंबर.
फक्त जनावर येऊ नको ना.
ह्याच्यात ना पेचू शकत नाही तू, पेचू येऊ शकत नाही कोण लागला तर. ह्याच्यात अडकूनच धरीत पाटणा काट्यात ना.
<laughs>
ह्याचो काटो वडून पण तुटणार नाही.
थांब, आवाज येता भावेश कोणतो.
तांबडी खात
हट जो.
खाली येऊ नको वरच जा म्हणावा. ह्याच्यात ना सरळ इथे जाऊया खाली.
खाली आमच्याकडे भालो आहे.
हा येळू आहे, कनक आहे, बांबू म्हणजे जाडवाला येतो ना, तुमच्याकडे काय म्हणतात माहीत नाही. तर याचे काटे खूप बेकार असतात, खतरनाक आहे बघा. वाभार जाती वाभार कोणा
मोठं टाकू
हो.
होय मोठो की
इतना भी बारका पीस नाही धरता कधी.
उन्हाळ्यात तुका मोठं खवळं भेटलो, दाखवा आधी केवढं धरलंस. चांगली साईज आहे हो बघा, मस्त खवळं भेटलो. उन्हाळ्यात पण मोठं खवळं होत आपल्या व्हाळात.
काढून टाकू, नाहीतर ही पिशवी एक तर केवढी आहे तू.
चांगला असता.
हाय ना. अजून एक खवळा भेटला मोठा साधारण.
हो जरा लहान आहे.
जरा त्याच्यापेक्षा लहान पण चांगली साईज आहे बघा. हे असलं जसं जसं मासं बघित ना रोशन तेवढं खुश होईत ना, तसं दाखवीत जाईल.
तसं तसं तिथं दात दाखवीत जायचो हात असं बाहेर लगेच मायलीच.
तिकडनं तर भावेश तुका भिजवता ना या.
म्हणून तिथंच बघितलं असतो का जातो
खवळो बिळात गेलो. हा पकडला नाही खवळो,
बघ हे काय आहे रे.
म्हणजे धुंडीत रे.
खवळो पकडला ना.
चावत चावत लवकर लवकर.
हा इकडे खेकडा दिसलाय मोठा मस्तपैकी. भावेश आता खेकडे पकडूक शिकलो, तो आता नाही घाबरत.
आता तो गायावरचे पण पकडल,
चावले चावले की सोडून दिलं असतं लगेच.
<laughs> मस्त साईज आहे ही, मस्त साईज आहे.
तर तो गायावरचे पण पकडल भाव्या कुर्ले.
म्हणजे साईज अपडेट होते थोड्या थोड्या वेळाने. म्हणजे माका वाटतं अजून थोड्या वेळानं किलोचा गाठत याक कुर्ला मोठा खेकडा. तर जिकडे वाहतं पाणी आहे ना इकडे असं थोडं थोडं, तिकडे खवळे आहेत. तर भावेश पकडतोय खवळे. काय भेटत आपल्या, काय भेटत तर पकडू जा, आपल्या काही मासं खाऊचं होय ना. कोण आहे हा बाय?
काय
हो बघ खवळा आहे तो बघ, तो बघ दिसता आहे तो बघ, आहे तो बघ, शाबास.
उडी मारला की काय?
मला काय माहित नाही. भेटलो भेटलो परत ह्याच्यात ना कुर्ला असत. काय पावर गेली. अरे हो दगडा की बंकसा च्या ह्याच्यात जादू भावेश.
ही दगड नाही हा, ही वाटा खाली अशी बारकी बारकी होत गेल्या मातीत.
होय जमिनीत रुपलेली आहे.
नाही रुपलेली तर वाटत नाही.
होय ती हल्लीच ना जादू त्याच्यात.
हो
हा सगळा जंगलच आहे, त्यातनं खै आता घुसवायचा काही कळत नाही. बाहेर यावा म्हणजे इकडनं साधारण कोण असत ह्या साईडला. अरे बाबा वाटत दिसत नाही भावेश. हाय हा चल तिकडनं तू पुढं चल.
तिथे दाखव पलीकडं
हा पलीकडे इथंच बाहेर, इथं बाहेर बरोबर आहे, इथं इथं बाहेर चल.
बाहेर खय इथे ह्याच्यावर अशी बाहेर तिकडे चल, पुढे चल.
पुढं जरा पुढं पण नाही भाई, हायत्या अडचण जाण्यापेक्षा इथंच अडचण चल जरा असं बाहेर.
इथे इथे दाखवते दाखवते भेटलो, दाखवला मार्ग दाखवला. चल
मार्ग दाखवला. ही बघ खर्ची भावेश केवढी बिग साईज हा.
हा दाखव दाखव काय मारू बोला ना
मग काय म्हणजे झुलाच मार. मोठी खर्ची आहे हा मस्तच. आता पकडीत तेव्हा भावेश कसं माहिती आहे भावेश भेटली काय?
भेटली
मोठी खर्ची भेटली मस्त मजबूत. हे भावेश अरे त्याच्यात पाणी जायत त्याच्यात चार्जिंगच्या ह्याच्यात दाखव.
मेली चल मेली
हो याडो आहे हो बघ पाणी घातलं ना चार्जिंगच्या ह्याच्यात वाटता.
नाही बाजू गेला चल मेली.
तुका तो भालो नाही दिसलो त्याच्या रोशनाच्या हातातलो.
होय लक्षात नाही काय. थांब थांब
दाखव साधारण चांगले आहे. म्हणजे हा मोठा मासा भेटला एक मस्तपैकी मजबूत.
हो चांगली, साधारण चांगली पडता.
टाक असले खर्च भेटो गवे टाक.
हे बघ जिथे हे बघ तुका वाटत मी हलवतं. हे बघ
होय तू काढून मी शिफ्टी आलो होते पण नाही. मस्त आहे मस्त आहे.
एवढा आपला
इकडे एक खर्ची दिसली साधारण जाणती. आता भावेश बघूया कसं पकडतं ती का. भेटली ना, आवाज इलो हा.
आवाज आलो काहीतरी घुसलेला, तो घुसलेलाच आवाज आलो.
भेटली मस्त साईज एक भेटला.
पांगोल्यासारखा आवाज करता.
अजून अजून एक मासा भेटलाय साधारण चांगल्या साईजचा.
मेंदू फाटला.
दाखवू कशी बघूया खर्ची असतात ती. ह्याला बोलतात आमच्याकडे खर्ची, काही ठिकाणी खरबी बोलतात.
रोशन टेस्टीच तो खायला मासा.
हा मग खर्ची भारी मला पण बारकी खर्ची माका आवडता आणि बारको मळी.
हां मग बारके घरची आहे ना सोडला ना.
मग मोठे नाही, मग मोठे नेवचे असते ते.
इकडे पहिलीच वाल दिसली आहे, पण कशी पकडला ना बघा.
हा ती बघ, ती बघ.
अरे नसता काटो भावेश वालाय का कोच.
आता कोसा तुम्ही धरले ना,
तर साधारण हाय मस्त वाला एक पकडला ना बाबा भावेशान.
मेली की नाही?
बघ दाखव आता काढून भावेश.
मेली.
वाले मेली भावेश. अरे काटत नसतात ते काय, तर बारीक असतात, काय नसता काट.
तोंड मोठा असताना रे.
एका कोणीतरी सांगितलं आणि शेंगटे काट असतात म्हणून वाले काट असतात.
वालाय का काट असत.
तसा नाही, तोंड आणणार ते का आता?
भावेश तू अफवा ऐकलंस काहीतरी. मस्त वाले भेटले एक मस्त, एक नंबर पीस भेटलो.
एक नंबर पीस असला तर नजरेक पण नाही काय. ही बघ चावता बघितलंस, म्हणून मी नाही धरीत ती.
इथं काट लागतात रे तोंडाक.
बारकी होती रे.
काय पकडलंस मग?
खवळो.
खवळं पकडलंस एवढ्या कमी पाण्यात?
सोप्या सोप्यात काम करायचा.
चकचकीता टाकून दे. ए मजबूत मळी भेटला, दाखव दाखव दाखव.
अरे बाबा तोंडच गेला बाजू.
अरे बाप.
थांब जरा, थांब.
बिना मान्याचो मळी होतो, बिना डोक्याचो.
हो बय हो बय हो बय.
हा.
मस्त मस्त मळी भारीच होता हा बघा, एक नंबर साईज मळी.
आता दिसली. हो एक नंबर होतो
आणि अजून एक आहे इकडे. मोठे मोठे मळी असतात पण कसं माका वाटतं काळोखात बाहेर पडत नाही की भीती वाटतं भविष्यासारखं होतं. मोठा आहे तो पण.
ना, थोडं खालो.
हा म्हणजे खालो खालाय.
हो बय एक
हम्म.
हळूहळू बारकं होत, पाटी मोठं होत असती मग.
मस्त आहे मस्त आहे. टाकलं लगेच पिशवीत. घालवू नको घालवू नको, घालवलं की त्या कातळावर दाखव काढून.
नाही थोडे गेले.
खर्ची पकडला ना मोठी बघा, मस्त मजबूत आहे. हो बघा कसलो जीव भेटलो खतरनाक. हा बघा कसा पीस लांबडा आहे, एवढा पीस आहे लांब, म्हणजे मोठी आहे ही. व्हिडिओमध्ये छोटी वाटते पण चांगली साईज आहे.
चल
चल आईला कासव बघा केवढा आहे.
अरे धोण वाटली होती आधी.
गाभारलो. हे बघा कासव केवढा आहे, मोठं कासव आहे.
बाहेर काढून दाखव.
रोशन धरते का बाहेर काढित, सुक्यावर ठेव,
पकडो भालो.
उचलत तरी का,
सुक्यावर ठेव. मोठा आहे ना आता एका हातानं माका नाही वाटत बाहेर येते आणि नकाला इथं वाव नाही. इथे ठेव, काळा कासाव ठेव इथं बस.
आणि परत पाण्यात तरी सोड, म्हणजे सड्यावर जाईल.
हा थांबा चलो देत, गप बसा, बोलू नको.
उलटा ठेव का होता मग खाली आला असता.
पाण्यात ठेवते का जाऊ देत, नाही जाणार. लाजरा येता, लाजरानं साजरा मोकळा आहे त्याचा. इथे ठेवून दे, आता जायत बघा लगेच. पाण्यात ठेवलं की लगेच पेवत.
वाट चमक लागलं ते का
ता बघा लगेच चलोक लागला.
वरणात ह्या काता दिसता का? लाला वाला
बाय बाय, चला टाटा जा.
लाल लाल काता
हे बघ अजून एक कासव आहे. मला वाटतं कासव खूप आहेत इकडे. हे बघ एक कासव, म्हणजे किती कासव, 4 कासव दिसलीत आज. तर मित्रांनो ना मासे पकडून झालेत, 8:45 झालेत, म्हणजे 7 वाजता आपण साधारण पकडायला सुरुवात केली. साधारण 1-1.5 तास वरती आलो चालत चालत व्हाळाने मासे पकडत मस्तपैकी. तर दाखवतो तुम्हाला किती मासे पकडले आपण. हे बघा, म्हणजे मळी जास्त नाही सापडलेत, खर्च्या 2 मस्त भेटल्यात, 3 साधारण चांगल्या.
खाऊ खर्चेच सापडले.
आणि खवळे दाखव साईडला काढ किती पकडले बघूया. हे खवळे आहेत. आईला भाईश मळी गेला काही पकडलेला आपण,
एकदम बारीक होते.
तो दिसणार नाही वाटतं.
3. हो बघा एवढं माल पकडलेलो साधारण आपण. 4 खेकडे आहेत, मळी आहेत थोडेसे, हे खवळे आहेत, खर्च्या मस्त भेटल्यात, 2 तर मस्त चांगल्या साईजचे भेटल्यात. रोशन माल भर पिशवीत परत.
मोठो माल खाली टाकते रे, कोण बघणार नाही.
होय दडवून ठेवते का माकडं वरती मळी टाकतच चाललं असतं बारकं बारकं.
डोक्यात घाणा की.
डोक्यात घाण नाही साधारण काय नाही काय उरला असला तर. कसरून आहे, थांब जरा. हो बघ बारीकसो आहे पण खाद लागली असती. तर मित्रांनो बघितलात मस्त मासे भेटले तसे. कसा माहिती आहे आपण व्हाळात आलो ना झुला घेऊन तर नाही ऐकत, आपल्या एक मासं थोडं तरी भेटतच भेटत, म्हणजे रिकामी नाही जात आपण. <laughs> तर गरवून कधी कधी रात्र फुकट जाते एखादी. पण मजा आली व्हाळातले मासे पकडायला बऱ्याच दिवसानंतर. असे मासे आपण पावसात पकडतो फक्त, तर उन्हाळ्यात असे मासे सापडत पण नाही जास्त. तर खाली आलो होतो ना आपण इकडे खालच्या साईडला, तर इकडे खर्चा वगैरे भेटल्या म्हणून, नाही तर आपल्या व्हाळात जातो तो फक्त मळी भेटले असते आणि दांडका किंवा पातका वगैरे. तर दांडका पातका काही झुल्याने पकडायला होत नाही पटापट, त्याच्यामुळे आम्ही खाली आलो होतो थोडंसं. तर मस्तपैकी खर्चा भेटल्या, 3-4 कवळे भेटले, थोडेसे मासे एकदम बस झाले, पण मजा आली मासे पकडायला व्हाळात. आणि मगाशी आलो ना तेव्हा खूप थंड वाटत होतं, पाण्यात उतरू की नको असं वाटत होतं, पण आता भिजलो ना थोडासा, त्याच्यामुळे आता काय वाटत नाही. तर आता पटापट घरी जाऊया जेवायला, जेवायचा टाईम पण झाला आहे, म्हणजे जेवायच्या अगोदर मस्तपैकी प्लॅन झाला. तर हा व्हिडिओ इथेच एंड करूया. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू लवकरच एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.